श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर यंदा 29 मार्च 2025 रोजी आलेली आहे या वर्षातली शेवटची शनी अमावस्या. ही अमावस्या शनिवारी आल्याने या अमावस्येचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. तर आपल्याला या दिवशी घरामध्ये कोणकोणत्या सेवा व प्रभावी उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर वर्षाचा शेवट जो आहे तो फाल्गुन महिन्याने होतो. फाल्गुन महिन्यात आलेली ही फाल्गुन अमावस्या यंदा शनिवारी आलेली आहे. तर शनिवारी आल्यामुळे आपल्याला घरामध्ये काही प्रभावी सेवा करायची आहे, जेणेकरून घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होईल. तर सर्वप्रथम आपल्या घरामध्ये असलेले जाळी जळमट आपल्याला उठल्याबरोबर काढून घ्यायचे आहेत. कितीही उशीर झाला तरीही स्वच्छता तुम्ही करायला विसरायची नाही. जेवढं शक्य होईल तेवढं घराची स्वच्छता करा, कारण दुसऱ्या दिवशीपासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तर सगळ्यात आधी घरातली जाळी जळमटं काढायची, वरून सुरुवात करायची, जेणेकरून वरची जी घाण आहे ती खाली पडते. अमावस्येच्या दिवशी ही सगळी स्वच्छता केल्यानंतर आपल्या घरामध्ये असलेले सोफा कव्हर्स, त्याचबरोबर बेडशीट्स देखील आपल्याला लगेचच बदलून घ्यायच्या आहेत. ही स्वच्छता अमावस्येच्या दिवशी करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीचं, सकारात्मक ऊर्जेचं घरामध्ये आगमन व्हावं यासाठी या गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात. आता घरामध्ये असलेली लादी देखील या दिवशी पुसत असताना त्यामध्ये थोडंसं खडे मीठ, चिमूटभर हळद, थोडंसं गोमूत्र टाकून आपल्याला संपूर्ण घराची लादी जी आहे ती पुसायची आहे, जेणेकरून जेही घरामध्ये असलेले वास्तुदोष आहेत किंवा नकारात्मकता आहे ते या उपायामुळे निघून जाण्यासाठी मदत होते. खडे मीठ तसंच हळद जी आहे ते नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करू देत नाही. अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्याला त्याचे अनेक पटीने लाभ होतात. आता घराची स्वच्छता करत असताना आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला विसरायचं नाही. मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. या दिवशी म्हणजे शनी अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब गंगाजलचे टाकावेत, चिमूटभर काळे तीळ टाकावेत आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. आंघोळीनंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. बघा, या दिवशी देवघर स्वच्छ लख्ख पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांना देखील आपल्याला उजळून घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पंचामृताने अभिषेक करून म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने देवांची स्वच्छता करू शकता किंवा तुम्ही देवांना ज्या वस्तूंनी साफ करता त्या वस्तूंनी तुम्हाला स्वच्छ लख्ख उजळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी वाईट शक्तीचा, नकारात्मक शक्तींचा प्रभाव हा वातावरणामध्ये जास्त प्रमाणात असतो. त्यानंतर बघा, देवाची स्वच्छता करत असताना अशा प्रकारे तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीने स्वच्छता करू शकता. त्यासाठी तुम्ही दह्याचा, किंवा हळद आणि लिंबाचा वापर करू शकता किंवा तुम्हाला त्यांनी स्वच्छ करणं शक्य नसेल तर तुम्ही कोणतीही भैया पावडर किंवा पितांबरीचा वापर करून देवांना स्वच्छ लख्ख उजळून घ्यायचं आहे. दुसऱ्या दिवशीपासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते, त्यामुळे नवीन वर्षाची तसेच देवीच्या स्वागतासाठीची तयारी जी आहे ती आपल्याला छान प्रकारे करायची आहे. देव आपले काळवंडलेले असतील तर तसे देव देखील चांगले वाटत नाहीत. शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे दही, लिंबू यासारख्या पदार्थांनी जर आपण देवांना स्वच्छ करत असतो त्यावेळेस आपल्याला देव स्वच्छ करत असताना वेळ लागतो, पण या पदार्थांमुळे देवांवरती अभिषेक देखील होतो, जो की अमावस्येच्या दिवशी देवांवरती अभिषेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे शक्य असेल तर अशा शास्त्रोक्त पद्धतीने तुम्ही देवांना स्वच्छ करायचं आहे. आता देवपूजा करण्याआधी तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी पितरांची देखील सेवा करायची आहे. तर देवांना देवघरामध्ये स्थापन करण्याआधी म्हणजे देवांची पंचोपचार पूजन करण्याआधी तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितृस्तुती स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्राचं पठण करायचं आणि त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. तर शनी अमावस्या आल्याने शनीची साडेसाती ज्यांना सुरू आहे त्यांनी या दिवशी काही वस्तूंचं दान करावं. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला काही प्रभावी सेवा करायच्या आहेत त्या मी पुढे शेअर करेलच. यामुळे घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये जर आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तो टिकायला लागेल. देवी लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करेल. त्यासाठीचे हे उपाय तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. बघा, वर्षातली ही शेवटची शनी अमावस्या आहे. शनी अमावस्या असेल किंवा सोमवती अमावस्या असेल, या सर्वात मोठ्या अमावस्या मानल्या जातात. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व जाणूनच तुम्हाला काही सेवा ज्या आहेत त्या घरामध्ये करायच्या आहेत. आता नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती सकारात्मकतेने व्हावी यासाठी आपल्या घरावरून देखील आपल्याला काही वस्तू उतरून टाकता येतील. ह्या सेवा अमावस्येला केल्या जातात आणि ह्या सेवेमुळे आपल्या घरामध्ये खूप फरक जाणवतो. तर त्यासाठी तुम्हाला पिवळ्या मोहरीचा एक अतिशय प्रभावी उपाय घरामध्ये करायचा आहे, पण तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची जी वेळ असते ती देवी लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते, त्यामुळे त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा. पण ही पिवळी मोहरी हातात घेतल्यानंतर यावरती कोणती सेवा करायची वगैरे हे मी पुढे शेअर करतेच. पण आता त्याआधी दिवसभरामध्ये तुम्हाला यथाशक्ती गरिबांना, गरजू लोकांना दानधर्म करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही ह्या गोष्टी केल्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात, कारण शनिदेव हे तुमचे कर्म बघत असतात. शनिदेव जे आहेत ते कर्माचे देव मानले जातात. तुम्ही कितीही देवदेव करा की पण जर तुमचे कर्म चांगले नसतील तर तुमच्यावरती शनिदेव हे कधीच प्रसन्न होणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या सेवेसोबत, उपासनेसोबत कर्म देखील तितकेच चांगले करायचे आहेत. बघा, आपल्या घरामध्ये असेच काही पडलेले कपडे असतात, तर ते तसेच घरामध्ये साठवलेले कपडे जे आहेत ते घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरवतात. तर हे कपडे साठवून ठेवण्याऐवजी ते तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यांना तुम्ही प्रेस करून गरजू लोकांना दान करू शकता. तसं बघा, शुक्रवारी कपडे दान करू नयेत, कारण कपड्याचा संबंध हा शुक्र ग्रहाशी आहे. कपडे जे आहेत ते नेहमी शनिवारी दान करावेत, पण ते दान करत असताना ते नेहमी स्वच्छ धुवून म्हणजे मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून.
कारण आपल्या कपड्यांमध्ये आपला सुगंध असतो आणि तो सुगंध जो आहे तो वाईट शक्तींना, नकारात्मक शक्तींना आकर्षित करत असतो. त्यामुळे कपडे स्वच्छ धुवूनच मग ते तुम्हाला दान करायचे आहेत. आता ही अमावस्या जी आहे ती शनिवारी आल्याने आपल्याला या शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये कोणकोणत्या प्रभावी सेवा करायच्या आहेत हे आपण जाणूयात. जर तुमची शनीची साडेसाती सुरू असेल, तुम्हाला शनिदोष असेल किंवा पितृदोष असेल तर शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये या काही प्रभावी सेवा आहेत त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहेत. तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल, घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत असतील तर घरामध्ये असलेली अलक्ष्मी, दरिद्रता, वास्तुदोष घालवण्यासाठी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही शनिवारच्या दिवशी हा एक उपाय करू शकता. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक पाण्याने भरलेला नारळ घ्यायचा आहे. नवीन नारळ तुम्हाला आणायचा आहे आणि त्या नारळावरती शेंदुराने त्रिशूळ काढायचा आहे. शेंदूरच घ्यायचा, शेंदूराने त्रिशूळ काढायचा. त्यानंतर आपल्याला या नारळाने आपल्या घराचा उतारा करायचा आहे. या उतार्यामुळे काय होईल की घरामध्ये असलेली दरिद्रता, जेही भांडणं होण्याची कारणं आहेत, कारण सगळं काही सुरळीत असतं, पैसाही मुबलक असतो, पण घरामध्ये सुख, शांती, समाधान नसतं. त्यासाठी या गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. बऱ्याचदा पितृदोषामुळे देखील ह्यासारख्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवतात आणि आपल्याला त्याचं कारणही कळत नसतं. म्हणून हा उतारा शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्हाला घरामध्ये करायचा आहे. तर पाण्याने भरलेला नारळ तुम्ही घेतल्यानंतर त्यावरती त्रिशूळ काढायचं. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जाऊन उभं राहायचं. घराच्या आतल्या दिशेने आपल्याला बघायचं. घराच्या बाहेर गेल्यानंतर नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचं, नारळाचा शेंडा घराच्या दिशेने करायचा आणि त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरून हे नारळ जे आहे ते 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. उतरून घेत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आता हे नारळ उतरून घेतल्यानंतर तुम्हाला घराबाहेर जायचं आहे आणि अशा ठिकाणी ते नारळ टाकायचं जिथून ते कोणाच्या पायाकडून ओलांडलं जाणार नाही, कारण आपण केल्यामुळे, उपायामुळे इतर लोकांना त्रास होता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर घरात यायचं आहे, बाथरूममध्ये जाऊन हातपाय स्वच्छ धुवायचे किंवा तुम्ही घराबाहेर एक बकेट भरून पाणी ठेवू शकता. हातपाय वगैरे बाहेरच तुम्ही स्वच्छ धुवायचे. त्यानंतर घरात यायचं आणि देवांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. हा एक उपाय तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी करता येईल. त्याचबरोबर बघा, शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानांची सेवा करण्याला खूप महत्त्व आहे, कारण शनिदेवांनी असा वरदान दिलेला आहे की जो कोणी हनुमानांची सेवा करेल त्यांच्यावरती मी कधीच कोपणार नाही किंवा त्यांचे कोणतेही दोष जे आहेत ते फार काळ टिकणार नाही. त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी हनुमान चालिसेचं तुम्हाला पठण करायचं आहे. पण हनुमानांना रामांची सेवा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सगळ्यात आधी श्री रामरक्षा स्तोत्र तुम्ही पठण करू शकता किंवा मोबाईलवरती हे स्तोत्र लावून देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण किंवा श्रवण घरामध्ये करायचं आहे. हनुमान चालिसा ज्या घरामध्ये पठण केली जाते त्या घरामध्ये कुठलेही दोष राहत नाहीत. मग ते वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा तुम्हाला असलेले शनीचे दोष, शनीची साडेसाती असेल ती देखील दूर होण्यासाठी मदत होते.
त्यामुळे या शनिवारी आलेल्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हनुमानांची सेवा करायची आहे. बघा, शनिदेवांना तेल अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर एखाद्या शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही तेलाचं देखील दान करू शकता. हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन हनुमान चालिसेचं तुम्ही पठण करू शकता. या सेवेमुळे देखील शनिदेव प्रसन्न होतात आणि तुमच्या मागे असलेली शनीची साडेसाती, शनिदोष जे आहे ते हळूहळू दूर होण्यासाठी मदत होते. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय जो आपल्याला या शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला देखील करू शकता. बघा, घरामध्ये खूप वास्तुदोष असतात, कारण घर हे आपलं वास्तुशास्त्रानुसार नसतं. बऱ्याचदा इच्छा नसतानाही आपल्याला त्या घरामध्ये राहावं लागतं. आपण म्हणजे किरायाने राहत असतो. तर अशा वेळेस तुम्हाला हा जो उपाय आहे तो किरायाच्या घरात देखील करता येतो. आणि जो नारळाचा उतारा तुम्हाला मी सांगितलेला आहे तो फक्त आणि फक्त स्वतःच्याच घरात तुम्हाला करता येईल. पण हा जो उपाय किंवा उतारा तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे तो उतारा तुम्ही कुठेही राहत असाल, म्हणजे तुमचं भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल, तिथे तुम्हाला हा उतारा करता येईल. अतिशय प्रभावी उपाय आहे. बघा, यामुळे काय होतं की घरातील जी दरिद्रता आहे, जेही घरामध्ये असलेले भांडण, कलह, वादविवादाच्या गोष्टी आहेत त्या दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. घरामध्ये जर आजारपणं वाढलेली असतील, घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करत असतील, व्यवस्थितपणे खात पीत नसतील, झोपेतून अचानकपणे दचकून उठत असतील, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये काही ना काहीतरी वास्तुदोष आहे. या सेवेमुळे काय होतं की जी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती घरामध्ये आहे ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. अमावस्येच्याच दिवशी हा उपाय केला जातो, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही बऱ्याचशा सेवा करू शकता, पण ह्या सेवेसाठी थोडासा वेळ लागतो, कारण ही सेवा करत असताना त्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या असतात आणि ती सेवा करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोर बसायचं असतं. तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अमावस्या असल्याने शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावायचा, तिथे देखील धूप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर देवघरासमोर एक आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आणि तिथे बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे, तर पहा, या उपायासाठी आपल्या घरामध्ये असलेली पिवळी मोहरी आपल्याला घ्यायची आहे. पिवळी मोहरी जी आहे ती कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. अनेक तांत्रिक क्रियांमध्ये या पिवळ्या मोहरीचा वापर केला जातो. स्वयंपाकघरामध्ये असलेली काळी मोहरी घेतली तर चालेल का, तर नाही, तुम्हाला ही पिवळी मोहरीच या उपायासाठी लागणार आहे. तर थोडीशी पिवळी मोहरी तुम्ही आणू शकता. प्रत्येक अमावस्येला हा उपाय करता येतो. तसंही तुम्ही कापुरासोबत जर पिवळी मोहरी जाळली तर घरामध्ये असलेले अनेक दोष यामुळे नाहीसे होतात.
तर आता ही पिवळी मोहरी आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे. पकडल्यानंतर न तुमच्या घरामध्ये नित्यसेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर त्या पोथीमध्ये वल्गा सूक्त दिलेलं आहे. शेवटच्या 2-3 पेज तुम्ही चाळले तर तिथे तुम्हाला वल्गा सूक्त मिळून जाईल. आणि ही पोथी तुमच्या घरात नसेल तर यूट्यूबवरती लावून द्या. पण हे वल्गा सूक्त एक वेळा नाही तर 11 वेळा आपल्याला पठण करायचं आहे. उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरी पकडायची. हातात पकडणं शक्य नसेल तर एखादी प्लेट घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 11 वेळा तुम्हाला कालभैरव अष्टकचं पठण करायचं आहे. शनिवारच्या दिवशी कालभैरवांची म्हणजे महादेवाची सेवा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि हे कालभैरवाष्टक तुम्हाला 11 वेळा पठण करायचे, म्हणजे 10 वेळा आपल्याला कालभैरवाष्टक पठण करायचं. शेवटच्या वेळी आपल्याला फलश्रुती सहित ते पठण करायचं आहे. अशा पद्धतीने या दोन सेवा आपल्याला शनी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायच्यात. तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण करत ही सेवा करा. आणि त्यानंतर ही जी पिवळी मोहरी अभिमंत्रित झालेली आहे ती पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये सगळीकडे ही थोडी थोडी शिंपडायची आहे. म्हणजे अशी प्रत्येक कोपऱ्यामध्ये ही पिवळी मोहरी टाकायची. आता घरामध्ये जेवढ्या रूम असतील त्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये, चारही कोपऱ्यामध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी टाकायची. आता ही पिवळी मोहरी टाकल्यानंतर रात्रभर आपल्याला ही पिवळी मोहरी घरातच ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ वगैरे झाली किंवा आंघोळीच्या आधी घरामध्ये झाडू मारायचा आणि झाडूसोबत ही पिवळी मोहरी जी आहे ती गोळा करायची आहे. आणि त्यानंतर ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून द्या, कारण या पिवळ्या मोहरीने घरातले असलेले दोष सगळे शोषून घेतलेले आहेत. त्यामुळे ही पिवळी मोहरी जी आहे ती कोणाच्या पायाकडून ओलांडली जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर हे सर्व उपाय जे आहेत ते तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी करता येतील. साधे सोपे पण अत्यंत प्रभावी असे उपाय आहेत. बघा, दुसऱ्या दिवशीपासून चैत्र नवरात्री गुढीपाडव्याला सुरुवात होणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही सकारात्मकतेने सुखसमृद्धीने व्हावी यासाठी हा उपाय आवर्जून करावा हीच मी कळकळीची विनंती करते. कारण बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला इतरही बरीचशी कामं असतात, पण आदल्या दिवशी आपण अशा पद्धतीने घराची स्वच्छता केल्यानंतर दुसरा दिवस हा आपला अतिशय सकारात्मकतेने भरलेला राहील आणि आपण नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती अतिशय उत्तम प्रकारे सकारात्मकतेने करू शकू. म्हणूनच ह्या सेवा तुम्हाला शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये करायच्या आहेत. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.